नमस्कार, NEWS 21 लाखांदूरमध्ये मी आशिष साखरे आपणा सर्वांचे स्वागत करीत आहे. नवीन जावई मुली व शासकीय सेवेत रुजू झालेल्या विद्यार्थ्यांचा सत्कार, संमिश्र नवयुवक नाट्यकला मंडळाचा उपक्रम. पूर्व विदर्भातील झाडीपट्टीत गणल्या जाणाऱ्या गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर व भंडारा जिल्ह्यातील लाखांदूर तालुक्यातील अनेक गावात नवविवाहित मुलगी व जावई यांचा आपल्या घरी बोलावून शाल, श्रीफळ व मुलीची ओटी भरून आदरातिथ्य करण्याची प्रथा प्रचलित आहे. त्यानंतर हा कार्यक्रम मोठा होत चालला आणि या कार्यक्रमाला दिवाळीच्या सणाला नवीन जावयांचा कार्यक्रम घेण्याचे ठरले. त्याचेच आदर्श घेऊन तालुक्यातील पुयार येथील संमिश्र नवयुवक नाट्यकला मंडळाच्या वतीने 22 ऑक्टोबर रोजी नवीन जावई व मुलीच्या सत्काराचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या निमित्ताने सौदा जन्मदात्या या नाटकाचा प्रयोग वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज रंगमंच पुयार येथे सादर करण्यात आला. यावेळी उद्घाटक म्हणून दिनेश वासनिक, सह उद्घाटक सरपंच शैलेश रामटेके, अध्यक्ष म्हणून शिवभक्त ग्रुपचे अध्यक्ष प्रकाश देशमुख, उपाध्यक्ष म्हणून बाजार समितीचे संचालक तेजराम दिवटे, रंगमंच पूजक दयाराम बुर्डे, अनुस्वर कापगते, विजय खरकाटे, विशेष अतिथी म्हणून ग्रामसेवक वसंती दरवरे, निलेश नागतोडे, सौरभ राऊत, आरोग्यसेवक धनंजय मडावी, रमेश दिवटे, राजश्री कापगते, उपसरपंच उत्तरा मेश्राम, हविना रामटेके, माया दिवटे, रेखा दुपारे, पोलीस पाटील सुस्वगंधा बोरकर यासह प्रतिष्ठित नागरिक उपस्थित होते. दीपावलीच्या शुभपर्वावर गत काही वर्षांपासून संमिश्र नवयुवक नाट्यकला मंडळाच्या वतीने नवीन जावयांचा व मुलींचा सत्कार सोहळा साजरा करण्यात येते. मात्र यावर्षी या मंडळाकडून शासकीय सेवेत रुजू झालेल्या विद्यार्थ्यांच्या सत्काराचा कार्यक्रम सुद्धा आयोजित करण्यात आला होता. सर्व जाती धर्मातील जावई यांना व्यासपीठावर आणले जाते. या उपक्रमातून एकतेचा, समानतेचा संदेश दिला जातो. तसेच गावातील विद्यार्थी शासकीय सेवेत रुजू झालेले बघून गावातील तरुणांना व नोकरी भरतीचे स्वप्न बघणाऱ्या विद्यार्थ्यांना या उपक्रमातून संदेश दिला जातो. तरुण पिढीनेही आपल्या गावाचा आगळावेगळा वारसा जोपासला आहे. गत काही वर्षांपासून पुयार येथील वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज चौक येथे शाल श्रीफळ देऊन नवीन जावयांचा सत्कार करण्यात येतो. यावर्षी अभिमानाची बाब की शासकीय सेवेत रुजू झालेल्या विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. गावातील सर्व नवीन जावई या निमित्ताने एकत्र येतात, परिचय होतो. त्यामुळे पुयार गावाचा जावई हा सासऱ्याच्या घरापुरता मर्यादित न राहता तो संपूर्ण गावाचा जावई असल्याचा यातून संदेश दिला जातो.
यावेळी येथील धनंजय गणपत मडावी, अभिषेक दिवटे या विद्यार्थ्यांच्या शासकीय सेवेत रुजू झाल्याबद्दल सत्कार करण्यात आला. तर भागवत सोनावणे, प्रफुल्ल बनकर, प्रवीण नैताम, अश्विन तिरपुडे, प्रतीक पडगण या नवीन जावई व मुलींचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी संमिश्र नवयुवक नाट्यकला मंडळातील सदस्यांनी विशेष सहकार्य केले.